साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे एक मानवतावादी लेखक होते. त्यांचं साहित्य बहुरंगी आणि बहुढंगी आहे. शोषणमुक्ती हा त्यांचा ध्यास होता. समाजातील कष्टकरी, दलित, शोषित, पीडित यांचं शोषण संपवण्यासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला आणि एक वेगळं वास्तवातील जग अण्णाभाऊंनी मराठी साहित्याच्या प्रांगणात अवतीर्ण केलं. तमाशा या कलेला लोकनाट्याची प्रतिष्ठा मिळवून देण्याचं श्रेय अण्णाभाऊंना जातं. लावण्या, पोवाडे, गीतं, पद या काव्य प्रकारांचा उपयोग त्यांनी सामान्य कष्टकरी जनतेत विचारांच्या प्रचारासाठी केला. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात राजकीय प्रश्नांविषयी त्यांनी महाराष्ट्रात मोठी जनजागृती केली. त्यात संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम या चळवळींमध्ये त्यांनी आपल्या धडाकेबाज शाहिरीतून केलेलं योगदान खूप महत्वाचं ठरतं. जगबदल घालून घाव मज सांगून केले भीमराव. पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे, अशा महागर्जना त्यांच्या लेखणीने केल्या.
हलगी मांगाची मांगाची जैला हुश बोलाती.